सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे छप्पन्न एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात काय पनिशमेंट आहे? अमृतानं अडखळत त्याला विचारलं. तू तयार आहेस त्यासाठी? विशालनं भुवया वर करून तिला विचारलं. हो, तिनं मान हलवत उत्तर दिलं आणि विशाल किंचित गालात हसला. ठीक आहे, पुढच्या स्टॉपवर तुझ्यासाठी एक पनिशमेंट, विशाल हसत म्हणाला. आणि मेघना आणि आदित्य दोघेही डोळे मिटून त्यांचं हसू कंट्रोल करत होते. नुकत्याच लग्न झालेल्या या कपलचं बोलणं ऐकून त्या दोघांना जाम हसू येत होतं. त्यात विशालला सगळं माहिती आहे, तरीही अमृता मात्र त्याला काहीही माहिती नसल्याचं दर्शवत होती. त्यांचं हे अबोल प्रेम मेघना आणि आदित्य झोपेचं नाटक करून एन्जॉय करत होते. आता पुढे, हे महादेवा, आता हे काय नवीन पनिशमेंट देणार आहेत? मुळात माझा गेस कसा चुकीचा असू शकतो? त्यांनी तिच्याशी लग्न केलं आहे, मग आठवण तर येणारच ना? मग नाही का बोलत आहेत हे? ते खोटं तर बोलत नाही ना माझ्याशी? अमृता मनातच घाबरली होती. इतकं घाबरायला काय झालं? त्याचं लक्ष अधूनमधून आरशात जात होतं आणि तिच्या कपाळावरच्या अगदी सूक्ष्म आट्यासुद्धा त्याचे डोळे कॅप्चर करत होते. नाही, मी घाबरले नाही, तिनं जबरदस्ती स्मित करत उत्तर दिलं. आता मनातले विचार ती त्याला काय सांगणार होती ना? रिअली? त्यानं पुन्हा तिला विचारलं. हो हो, तिनं उत्तर दिलं. ओके, मग पुढे कॉफी घेऊया का? त्यानं विचारलं. हो, अमृतानं उत्तर दिलं, पण मनात आता जास्त जास्ती बसलेली. आणि त्यानं थोडं पुढे जाऊन एका रेस्टॉरंटजवळ गाडी थांबवली. मेघना, आदित्यनं हाक मारली. अगं या दोघांना झोपू दे, आपण जाऊ, विशाल सीटबेल्ट काढत तिला म्हणाला आणि अमृताला आणखी जास्त दडपण आलं. आता तर कोणीच नाही, फक्त आम्ही दोघे. आता तिनं कोरडे झालेले ओठ आत घेऊन थोडे ओले केले. अगं चालेल ना? तिला गप्प पाहून त्यानं तिला पुन्हा विचारलं. हो हो चालेल ना. अमृतानं पण तिचा सीटबेल्ट काढला आणि दरवाजा उघडताच तोच त्यानं दरवाजा उघडला. ती मान खाली घालून उतरली तसं त्यानं दरवाजा बंद केला. चला, तो म्हणाला. तशी ती त्याच्यासोबत हळूवार पावले टाकू लागली. त्यानं पुढं जावं आणि मग आपण त्याच्या पाठीमागे जावं असं तिला वाटत होतं, पण विशाल मात्र तिच्या गतीने चालत होता. तिला त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचं होतं, तर त्याला मात्र तिला बरोबर घेऊन जायचं होतं आणि दोघांच्या या लढाईत दोघांची चाल खूपच हळूवार होत होती.
बस. त्यानं तिच्यासाठी खुर्ची मागे घेतली. आणि एवढी रिस्पेक्ट पाहून कुठेतरी अमृताचं मन त्याच्याकडे ओढ घेऊ लागलं आणि मनोमन ती प्रियाच्या नशिबावर जळू लागली, कारण इतका समजूतदार आणि इतका चांगला लाईफ पार्टनर तिला मिळाला होता. पण हे चुकीचं आहे हे सुद्धा तिचं मन लगेच तिला बजावत होतं. विशालनं आता कॉफी ऑर्डर केली आणि तिच्यासमोर तो बसला आणि अमृता उगीच पदराशी चाळा करत इकडं तिकडं बघत होती, कारण त्याच्याशी काय बोलायचं ते तिला कळत नव्हतं आणि त्यात तो समोरच बसला, त्यामुळे अमृताला जास्तच अवघड होऊन आलं होतं. कॉलेजनंतर पुन्हा कधीच डान्स ट्राय नाही केला का? त्यानं तिला विचारलं. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. नाही, तिनं हळू आवाजात उत्तर दिलं. पण मनात पुन्हा एकदा प्रश्न उठला, त्यानं खरंच तिला कॉलेजमध्ये पाहिलं होतं का? पाहिलं होतं तर कधी? आणि मग ते तिला का आठवत नव्हतं? आणि जर त्याला अगोदर पण ती भेटली असेल तर? तर विशालची पर्सनॅलिटी पाहता त्याला पूर्ण विसरून जाणं शक्य नाही. मग का त्याला भेटल्याचं काहीच आठवत नाही? अमृता विचार करत होती आणि तेवढ्यात कॉफी वेटर आला आणि दोघांच्या समोर कॉफी ठेवून गेला. अमृतानं आता पटकन कॉफी घेतली. अमृता, गरम असेल, ती तोंडाला लावणार तोच विशाल बोलला. तसं तिनं कप तोंडाला न लावता त्यात फुंकर मारू लागली. लवकरात लवकर कॉफी संपवून इथून जायचं, बस एवढंच काय ते तिच्या मनात होतं. पुन्हा ट्राय करणार? त्यानं विचारलं. आम काय? तिनं ते न समजून विचारलं. दोन आठवड्यांनी आपल्या ऑफिसमध्ये एक फंक्शन आहे. आपल्या कंपनीला पंधरा वर्ष पूर्ण होणार म्हणून नाट्य आणि गायन कार्यक्रम ठेवला आहे. बाहेरून जे कोणी येईल ते येईल, पण तू त्या कार्यक्रमात डान्स करावा असं मला मनापासून वाटतं. म्हणजे आईला पण आवडेल, विशाल म्हणाला. आणि अमृता आता थोडी स्तब्ध झाली. तो तिला डिमांड करत होता का, की सांगत होता, की ऑर्डर करत होता, तिला काही कळत नव्हतं. पण तरीही त्याला वाटत होतं की तिने डान्स करावा आणि ही कल्पनाच तिला खूप छान वाटत होती. मागचे पाच वर्ष आपण डान्ससुद्धा केला नाही हे लक्षात असतानासुद्धा आपण त्याला डान्स करावं वाटतं म्हणून तिला होकार द्यावा असं वाटत होतं. करणार ना डान्स? विशालनं तिच्या डोळ्यात बघत पुन्हा विचारलं आणि त्याचवेळी ती इतकी सुन्न झालेली की हातातला कप कधी निसटला हे सुद्धा तिला कळलं नाही. पण तो खाली पडायच्या अगोदरच तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तोपर्यंत तो टेबलावर आपटला होता आणि त्यातली कॉफी तिच्या हातावर उडाली. अमृता, बी केअरफुल. ती रिॲक्ट व्हायच्या अगोदरच त्यानं पटकन तिचा हात पकडला आणि त्यावरचे कॉफीचे थेंब पुसून टाकले. आता अचानक झालेल्या घटनेने तिचे हार्टबीट्स वाढले होते. It's okay, काही नाही झालं. तिने पटकन हात बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं लगेच हात घट्ट पकडला. वेट, मला नीट बघू दे. त्यानं दुसऱ्या हातानं टिश्यू पेपर घेतला आणि त्यानं अमृताचा हात पुन्हा पुसला.
अहो कॉफी जास्त गरम नव्हती. ती आता अस्वस्थ झाली आणि म्हणून ती तसं म्हणाली, कारण त्यानं तिचं मनगट घट्ट पकडलं होतं आणि आता हळूवार तिच्या हातावर टिश्यू पेपर फिरवत तो बघत होता. त्यामुळे तिच्या पोटात गोळा दाटून येत होता. अहो खरंच काही झालेलं नाहीये. तिनं पुन्हा हात किंचित उलटा करून त्याच्या हातातून काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी तिच्या हातातल्या हिरव्या बांगड्या कणकण वाजून तिथल्या तिथे हलल्या आणि त्यांनी क्षणभर विशालच्या मनावर मात्र काबू केला. सॉरी. त्यानं हात सोडला तसं तिने पटकन तो मागे घेतला. त्यानं कॉफी प्यायला सुरुवात केली. तिनं एक दीर्घश्वास सोडला आणि तिच्या भावना कंट्रोल केल्या. आता तिथे शांती पसरली होती. त्यानं कॉफीचा एक घोट घेऊन कप खाली ठेवला आणि तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा एकदा तिच्या काळजाचा ठोका चुकला, कारण त्याच्या नजरेत पाहणं म्हणजे तिच्यासाठी आपल्याच भावना त्याला कळू नये म्हणून प्रयत्न करणं होतं. मगाशी हॉटेलमध्ये काय विचारायचं होतं? त्यानं तिला विचारलं. काय? तिनं न समजून पुन्हा त्याला विचारलं. अमृता मगाशीचं विसरून गेली होती. अगं हॉटेलमध्ये असताना तुला मला काहीतरी विचारायचं होतं ना, पण त्यावेळी तू घाबरलीस आणि खायला काय हवं असं विचारलंस. त्यावेळी तुला काहीतरी वेगळं विचारायचं होतं, राईट? त्यानं एक भुवई राईट बोलताच किंचित वर झाली आणि त्याची ती बोलण्याची स्टाईल पहिल्यांदा ती इतक्या जवळून ऑब्झर्व करत होती आणि तिला ती स्टाईल खूप युनिक आणि आकर्षक वाटली. बोल ना, तो पुन्हा बोलला तसं ती भानावर आली. हां हां म्हणजे ते प्रिया का नाही आली तुमच्यासोबत? अमृतानं अडखळत विचारलं. तिची इथे काहीच गरज नाही. विशालनं सहज उत्तर द्यावं तसं उत्तर दिलं. पण प्रिया नाव ऐकून त्याच्या कपाळावर आठी मात्र उलटली होती. आपल्याकडे आत्ताच संधी आहे मनातले सगळे विचार बोलण्याची. अमृताचा आता इरादा पक्का झाला. विशाल, तुमचं प्रियाशी लग्न झालंय, मग तुम्हाला प्रियाची आठवण येत असणारच ना? माझा गेस बरोबर होता. अमृता हिंमत करून त्याला म्हणाली. नाही, मला आठवण नाही येत तिची. तुझा गेस चुकला होता. त्यानं खांदे उडवत सांगितलं. पण का? ती त्याच फ्लोमध्ये त्याला पुन्हा विचारून गेली. अगं तू असताना मला दुसऱ्या कोणाची आठवण का येईल? त्यानं पण तिच्याकडे बघत तिच्याच फ्लोमध्ये उत्तर दिलं आणि क्षणभर तिचं हृदय बंदच पडलं. पण लगेच आपण चुकीच्या भावना फील करतोय ते समजून तिने नकारार्थी मान हलवली. I am serious. आता तिची नकारार्थी हलवलेली मान पाहून विशाल बेधडक म्हणाला, ते तुम्ही असं कसं बोलता आहात? ती उगीच राग आल्याचा भाव दाखवत म्हणाली. कसं बोलतोय मी? त्यानं उलट अमृतालाच प्रतिप्रश्न केला.
फ्लर्ट केल्यासारखं? अमृता खाली मान घालून म्हणाली आणि विशालला ठसकाच लागला. व्हॉट? मी तुझ्यासोबत फ्लर्ट करतोय असं तुला वाटतं? त्यानं भुवया वर करून विचारलं. त्याच्या आवाजात आश्चर्य होतं आणि अमृता खाली मान घालून गप्प बसली. पुन्हा उगीच अस्वस्थ झाल्याने पदराशी चाळा सुरूच होता तिचा. अमृता, काय विचारतोय मी? त्यानं पुन्हा तिला विचारलं आणि तिनं दीर्घश्वास घेतला आणि त्याच्याकडे पाहिलं. तुमचं लग्न झालंय, तुम्हाला प्रियाची आठवण यायला हवी ना? पण त्या उलट तुम्ही इथे माझ्यासोबत फ्लर्ट करत आहात. खूप चुकीचं आहे हे. लग्नाच्या बाहेर अफेअर करू नये. ती एका दमात बोलून गेली. अफेअर? You मीन तुझं आणि माझं अफेअर चालू आहे? त्यानं भुवया वर करून तिला विचारलं. नाही, काही काय बोलताय? ती पटकन त्याला म्हणाली. मग आता काय बोललीस तू? त्यानं तिला विचारलं. मी फक्त बोलले की आता तुम्ही प्रियासोबत टाईम स्पेंड करायला हवा. असं माझ्यासोबत फ्लर्ट नाही करायला पाहिजे. ती शेवटचं वाक्य एकदम हळू आवाजात म्हणाली आणि आता विशालला तिचा राग आला. फ्लर्ट करायला आपण कॉलेज स्टुडंट आहोत का? तो आवाज शांत ठेवत तिला म्हणाला आणि आता तिला आपल्याच बोलण्याचा पश्चाताप झाला. काही विचार न करता आपण त्याला बोलून गेलो असं तिला वाटू लागलं. I am so Amruta बोलत होती की आणि लग्न झाल्यावर फ्लर्ट करायचं नाही असे कुठं लिहिलं आहे का? विशालनं हाताची घडी घालून तिला विचारलं आणि आता ती पुन्हा शॉक झाली. विशाल असं काहीतरी बोलेल असं तिनं त्याच्याकडून कधीच एक्सपेक्ट केलं नव्हतं. कॉफी झाली, अमृता उठत म्हणाली. त्याच्यासमोर आता तिला बोलण्यासारखं काहीच नव्हतं. आणि विशाल म्हणाला, थांब, अजून पनिशमेंट नाही सांगितली मी. विशाल म्हणाला आणि तिनं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. पनिशमेंट? ती तर झाली ना? तिनं अडखळत विचारलं. माझ्यासोबत कॉफी पिणं म्हणजे तुला पनिशमेंट वाटते का? त्यानं भुवया जुळवून विचारलं. आणि त्याच्या दोन्ही भुवयांच्या मधोमध झालेला त्रिकोण पाहून ती मनातूनच गडबडली. नाही, म्हणजे तुम्ही काही बोललाच नाही सो, अमृता म्हणाली. ओके फाईन, आधी खाली बस, सांगतो तुला तुझी पनिशमेंट. विशाल पुन्हा रिलॅक्स बसत तिला म्हणाला. आता ती बसली, पण आता पुन्हा एकदा तिचा जीव वरखाली होऊ लागला. अमृता, मगाशी तुला मी सांगितलं ना की आपल्या कंपनीत एक फंक्शन आहे, तू त्याच्यासाठी डान्स करणार का? विशाल म्हणाला. हां ते होय, हो ती पनिशमेंट हीच आहे. त्या दिवशी तू डान्स करायचा, विशाल म्हणाला. आणि का कोणास ठाऊक तिचं मन भरून आलं. डान्स तिची सगळ्यात आवडती हॉबी होती, पण ती सुटल्यावर नीरस झालेल्या आयुष्यात आजपर्यंत कोणीच पुन्हा तिला तिची आवड जोपासण्यासाठी फोर्स केला नव्हता. फक्त विशाल होता जो हे सगळं करत होता. करणार ना डान्स? त्यानं पुन्हा तिला विचारलं. आता तिला होकार द्यावा की नकार हे कळत नव्हतं. डान्ससाठी लागणारा आत्मविश्वास या पाच वर्षात ती गमावून बसली होती. मग ती कशी होकार देऊ शकत होती?
आता तू माघार घेऊ शकत नाही. तिला गप्प पाहून विशाल पुन्हा तिला म्हणाला. अहो पण माझी प्रॅक्टिस काहीच नाहीये, मला जमणार नाही, अमृता लगेच म्हणाली. प्रयत्न कर, हे एक चॅलेंज म्हणून घे, विशाल म्हणाला. आणि आता अमृता विचारात पडली. खरंच इतक्या वर्षानंतर आपल्याला जमेल का ते? अमृता विचार करत होती आणि ते पाहून विशाल म्हणाला, अगं कोणताही निर्णय विचार करून घ्यावा हे जरी खरं असलं तरी काही निर्णय घेताना जास्त विचार करू नये, नाहीतर मग गोंधळ जास्त होतो, विशाल तिला म्हणाला. आणि तेवढ्यात ओ my God, आम्हा दोघांना गुदमरून मारण्याचा विचार होता का तुमचा? मेघनाचा आवाज आला. तसं दोघांनी पण मान वर करून मेघनाकडं पाहिलं तर मेघना घाम पुसत उभी होती आणि तिच्यासोबत आदित्य पण वैतागून घाम पुसत उभा होता. एसी तरी सुरू ठेवायचा ना रे दादा, केवढं गरम झालं. मेघनानं खुर्चीवर बसत एक सुस्कारा सोडला. सॉरी, अमृता लगेच म्हणाली. पण विशाल मात्र शांत होता. आणि मेघना म्हणाली, it's okay. बर, आम्ही दोघे आता इथेच थांबतो, तुम्ही दोघे पुढे जा, मेघना विशाल अमृताला म्हणाली. मेघना, पण तुम्ही दोघे कुठे जात आहात? अमृतानं तिला विचारलं. अगं इथून जवळच माझं गाव आहे, जाता जाता आईसोबत भेट घेते आणि संध्याकाळी इकडे तिकडे यायला निघते. आदित्यला पण माझ्या आईबाबांना भेटायचं आहे, सो आम्ही इथेच थांबतोय, मेघना आळस देत तिला म्हणाली. मग मला पण घेऊन जा ना, मला पण तुझ्या आईला बघायचं आहे, अमृता लगेच तिला म्हणाली. तसं मेघनानं विशालकडे पाहिलं. आपण सगळेच जाऊया आणि संध्याकाळी निघूया, विशाल म्हणाला. पण त्यांना माहिती आहे का आपण तिकडे येतोय ते? नाहीतर उगीच त्यांची तारांबळ उडायची, अमृता म्हणाली. आता एवढे सगळे अचानक जाणार म्हणून अमृताला तिच्या आईवडिलांसाठी टेन्शन आलं होतं. त्यात मेघनाचे वडील अजून पूर्णपणे बरे झाले नव्हते आणि म्हणूनच ते विशालच्या लग्नाला सुद्धा आले नव्हते. अमृता, अगं माझी आई म्हणते, माहिती नसताना मिळालेलं सरप्राईज आणि न कळवता आलेले पाहुणे कधी कधी खूप आनंद देऊन जातात. आणि जेवढं मी माझ्या आईसाहेबांना ओळखते त्यांना तुम्हा सर्वांना भेटून खूप खूप आनंद होईल. चला, मेघना आनंदात त्यांना म्हणाली. यस, मी तर आधी त्यांचे चरण स्पर्श करणार आहे, कारण आजपर्यंत आयुष्यातले उपदेश फक्त हिच्या तोंडून ऐकले होते. आज ते उपदेश देणाऱ्या व्यक्तीला समोर पाहणार, अमृता एक्साइटमेंटमध्ये म्हणाली. चला मग, त्यासाठी लवकर निघावं लागेल, विशाल सगळ्यांना उठत म्हणाला. तसं मेघना आणि आदित्य पण उठून निघाले. आता मेघना आणि आदित्य थोडं पुढं गेले आणि विशालनं अमृता एक मिनिट पुढे जाणाऱ्या अमृताला तो म्हणाला, आता आणखी काय? तिनं त्याच्याजवळ येत प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. मला असं फ्लर्टी बोललेलं बिलकुल आवडलं नाही. आजपर्यंत मी कोणासोबतच फ्लर्ट केलं नाहीये, तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला आणि तिथून निघून गेला. आणि अमृतानं आता डोळे मिटून एक सुस्कारा सोडला. तो आपल्यावर रागावला वाटतं, आपण उगीच असं काही बोललो. तिला मनातच खूप खूप वाईट वाटलं. त्याच्याशी जास्त बोलण्यासाठी ती घाबरत असली तरीही त्याची नाराजगी तिला दुःख देऊन गेली. ती तशीच गाडीमध्ये येऊन बसली. घरात अजून कोण कोण असतं गं? विशालनं गाडीत बसताच मेघनाला विचारलं. आता आपण घरी जातच आहोत ना, तिथेच जाऊन बघा, मेघना त्याला म्हणाली. मेघना, काही फळे घेऊया का गं? गावात कुठे मिळतात? अमृता तिला म्हणाली. अगं नको, फळांची बाग आहे आमची, मेघना हसत तिला म्हणाली. क्या बात है, मग चिक्की वगैरे आईला आवडत असेल असं काही, किंवा मग घरात कोणी लहान असेल तर त्यांच्यासाठी चॉकलेट घेऊया, विशाल म्हणाला. आणि थोड्याच वेळात त्यांची गाडी एका घरासमोर येऊन थांबली. समोर मोठं पटांगण आणि पूर्ण झाडांनी वेढलेलं ते घर होतं. थोडं जुनं होतं पण सुव्यवस्थित होतं. Welcome to my home. मेघनानं खाली उतरताच एक मोठा श्वास घेतला. बाकी सगळे पण आता खाली उतरले. घर थोडं रानात होतं, त्यामुळे पक्ष्यांची किलबिलाट थोडी जास्तच ऐकू येत होती. आई, मेघनानं बाहेरूनच हाक मारली आणि आता विशाल आणि अमृता समोरच्या दरवाजाकडे उत्सुकतेने बघू लागले. अमृतासुद्धा आज पहिल्यांदा मेघनाच्या घरी आली होती, त्यामुळे तिच्या आईला बघण्याची उत्सुकता तिलासुद्धा होती. आई, मेघनानं पुन्हा हाक मारली. तसं बाई बाई बाई, थांबा मला जाऊ दे. आतून एका मध्यमवयीन स्त्रीचा आवाज आला. नाही, मला पहिलं जाऊ दे, दुसऱ्या स्त्रीचा स्त्रीचा आवाज आला. आणि आता तोच दरवाजामधून एकसाथ पाच स्त्रिया दाटीवाटीने बाहेर पडल्या. आता यातली हिची आई कोण? विशाल एका पाठोपाठ एक त्या पाच ही स्त्रियांना बघत होता. कमी जास्त सगळ्याच साठीच्या आसपास वाटत होत्या. अगं बाई, पाहुणे आलेत वाटतं, एक सडपातळ गोरीबाई सगळ्यांना पाहून खुश होत म्हणाली. आई, मेघनानं जाऊन तिच्या पायांना स्पर्श केला. म्हणजे नक्कीच आता ही तिची आई आहे. विशालनं मनोमन तर्क लावला होताच की. आई, मेघना लगेच दुसऱ्या बाईकडे वळाली आणि तिनं तिच्या पायांना सुद्धा स्पर्श केला. दोन दोन आया आहेत का हिला? एक सख्खी आणि दुसरी कदाचित सावत्र असेल, पण हिनं कधी सांगितलं नाही ते. विशाल अजूनही मनात अंदाज बांधत होता की मेघना आई आई करत त्या सगळ्याच बायकांच्या पाया पडली आणि आता विशालला चक्करच यायची बाकी होती. पाच पाच आया कोणाच्या असतात? विशाल गोंधळून त्या पाचही जणींना बघत होता. नेमकं उपदेश देणारी आई कोण हाच प्रश्न त्याला पडला होता.
आई, ही अमृता आहे आणि हे वकील साहेब, माझे मोठे दीर विशाल दादा आणि हा तुमचा लाडका जावई आदित्य. हा तर तुम्हा सर्वांना माहिती आहेच ना? मेघनानं सगळ्यांची ओळख करून दिली. आणि या रोहिणी आई, रेवती आई, चित्रा आई, विशाखा आई आणि ही स्वाती आई. मेघनानं त्या सगळ्या बायकांची पण ओळख त्यांना सर्वांना करून दिली. तसं अमृतानं हात जोडून सगळ्यांना प्रणाम केला. विशालनं पण हात जोडले. अमृता, तुझ्याबद्दल रात्रंदिवस ऐकतोय बरं का आम्ही, पण आज शेवटी आपली भेट झालीच. एक थोडीशी सावळी पण तितकीच मायाळू दिसणारी स्त्री अमृताच्या गालावर हात ठेवत म्हणाली. मेघनानं तिचं नाव विशाखा असं सांगितलं होतं आणि तीच मेघनाची खरी आई होती. हो हो अगं विशू, त्यांना आत तर येऊ दे, मग गप्पा मारू आपण, स्वाती आई तिला म्हणाली. तसं त्या पाचही जणी त्या सगळ्यांना आत घेऊन गेल्या. आतमध्ये घरात पसारा पडला होता. दहा ते बारा बायका पापड लाटत होत्या. एक दोन बायका केळींचे घड साफ करून ठेवत होत्या, तर काही जणी फळभाज्या निवडत होत्या. अहो, आत्ताच आम्ही सर्वांनी व्यवसाय सुरू केला आहे फळभाज्या, फळे विक्रीचा. आणि हा आमचा महिला बचत संघ एका कंपनीला पापड पण लाटून देतो. त्यामुळे घरात थोडी गर्दी आहे हा, समजून घ्या, चित्राई म्हणाली. आणि आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, विशाल इकडे तिकडे बघत म्हणाला. का कोणास ठाऊक, पण ते सगळं पाहून त्याला अंबिका देवीची आठवण आली होती. तो लहान असताना गावातल्या बायकांना घेऊन अंबिका देवी असे छोटे मोठे उद्योग करायला बघायची, पण घ पण घरून पाहिजे तेवढा सपोर्ट मिळायचा नाही. त्यावेळी त्याचे बाबासुद्धा बाहेरगावी असायचे, त्यामुळे त्यांचा पण सपोर्ट कमीच मिळायचा. तरीही अंबिका देवी तिथल्या महिलांना सशक्त करण्यासाठी धडपड करायची, पण तिला पाहिजे तितकं यश मिळतच नव्हतं. आणि बऱ्याच वेळा तिला हताश झालेलं त्यानं स्वतः पाहिलं होतं. पण त्यावेळी विशाल खूप लहान होता. कधीतरी तिच्या कुशीत जाऊन तिला विचारायचा, आई तुला काय झालंय, तू का नाराज आहेस ग? आणि मग ती त्याच्या केसातून हात फिरवत उत्तर द्यायची, बाळा, अरे आयुष्यात दुःख नसलं की माणूस जगाचं दुःख आपलं करून घेतो. आणि तुझ्या आईला पण तसलीच घाण सवय आहे. गावातल्या दारुड्या नवऱ्याच्या हातून मार खाणाऱ्या बायकांना कष्ट करायला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे मी, पण यश येत नाही रे. कधी घरचे आड येतात, तर कधी गावातले, तर कधी त्यांचे दारुडे नवरे इथे येऊन घरात धिंगाणा करतात. खूपच हतबल वाटतं रे मला. सुस्कारा सोडत बोललेली तिची वाक्य अजूनही त्याला आठवत होती. आणि आज त्याला जाणीव होत होती की त्याची आई केवढी जिद्दी आणि चांगल्या विचारांची होती. स्वतःचं सुख ओंजळीत असताना त्यावेळी ती लोकांचा विचार करत होती. आजही ती अशा संस्था चालवत होती. त्यामुळे कितीतरी स्त्रियांना आश्रय, काम, अन्न आणि भविष्याची तरतूद सगळंच करण्याची संधी मिळाली होती.
आपल्याकडे अशी आई आहे याचा तर अभिमान असायला हवा, पण आपण सध्या तिचा रागराग करत आहोत. विशालनं विचार करत करत एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याचवेळी इकडं अमृताला पण जगातला सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता की मेघनाची ती उपदेश देणारी यातली आई आहे तरी कोण? ती तर प्रत्येक बाईसोबत एकदम प्रेमाने वागत होती. त्यामुळे उपदेश देणारी आई कोण यासाठी अमृता आणि विशाल दोघे पण त्रस्त झाले होते. आदित्य आणि मेघनाच्या लग्नाआधी मेघनाच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. त्यातच एक दिवस या चार बायका रस्त्याच्या कडेला रडताना तिला दिसल्या. ती खूप दिवसांपासून त्यांना तिथं बसलेलं बघत होती आणि एक दिवस तिनं त्यांना विचारलं, तुम्ही इथे का बसला आहात? तुम्ही तर चांगल्या घरच्या वाटता. पण प्रत्येक बाईची कहाणी वेगळी होती. कोणाला सून त्रास देत होती तर कोणाला दारू पिऊन नवरा. तर त्यातील दोन जणींची मुलं परदेशात गेली होती आणि ती तिकडे स्थायिक झालती आणि आता त्यांना पैसे पण काय, साधं फोन पण करून कोणी विचारत नव्हतं. अशात पैशाअभावी त्यांना भीक मागायची वेळ आलती आणि या सगळ्या एक एक करून एकमेकींना भेटल्या होत्या आणि आता त्या एकत्रच राहत होत्या. त्यांचं ते सगळं ऐकून मेघनाला खूप खूप वाईट वाटलं. तिला पण सध्या घरी मदतीची गरज होती आणि म्हणून तिनं त्या सगळ्यांना तिच्या घरी आणलं आणि त्यामुळं तिच्या घरी तिला खूप सपोर्ट मिळाला. तिची आई पण सारखी आजारी असायची, वडिलांचं पण तिलाच करावं लागायचं. पण आता या सगळ्या घरी आल्या आणि तिची आई नीट झाली आणि मग घरातून त्यांनी लोणचं, पापड, फळभाज्या विकण्याचं ठरवलं आणि ते करताना मेघना आणि आदित्यनं त्यांना खूप खूप मदत केली आणि आता त्यांचा व्यवसाय खूप चांगला चालला होता. आणि त्या सगळ्यांना त्यांच्या मुलांची कमी वाटू नये म्हणून मेघना त्या सगळ्यांना आई म्हणायची आणि त्या सगळ्यासुद्धा तिला आपल्या मुलीप्रमाणेच जीव लावत होत्या. तर कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. आता एवढ्यात मला बऱ्यापैकी कमेंट्स येत आहेत तर मला खूप आनंद होतो आहे, कारण की आधी कमेंट्सच येत नव्हत्या, मोजक्या दोन तीन जणांचेच कमेंट्स यायचे, आता बऱ्यापैकी कमेंट्स येत आहेत. काय ना, मला रोज व्हिडिओ बनवायचा असतो आणि मी प्रयत्नही खूप करते, पण काय होतं ना, मला दोन मुलं आहेत, एक छोटा आहे आणि एक सात वर्षाचा आहे. तर एक छोटा मुलगा असा आहे की तो मला दोन मिनटंसुद्धा एका जागेवर बसून देत नाही. त्याचं नुसतं सुरू असतं, मम्मी बाहेर चल, मम्मी मला हे दे, मम्मी चल माझं संग खेळ, हे कर ते कर. आणि त्यानंतर शाळेतून मोठा मुलगा आला की त्याचा अभ्यास असतो, बाकीच्याही खूप गोष्टी असतात आणि त्या दोघांचं करता करता दिवस कसं जातो ते मला कळतच नाही.
रात्री एक वाजता, एक नंतर दीड नंतर माझा लहान मुलगा झोपतो. त्यानंतर मी लिखाण करायला बसते. एकदम शांततेत लिखाण करते तीन चारपर्यंत, दोन घंटे झोप घेते. सहाला पुन्हा उठून माझ्या मुलाचं आवरून त्याला शाळेत पाठवते आणि नंतर मग पुन्हा घरची कामं असतात, घरची कामं करायची. मग तो लहान मुलगा उठतो, मग त्याचं मग असं करता करताच माझा दिवस जातो. माझी झोपही कंप्लीट होत नाही. आणि दुसऱ्या दिवशी मी पुन्हा रात्री जागून तो व्हिडिओ पूर्ण बनवते आणि मग त्याला ऑडिओ देते. मग तो ऑडिओ दिल्यानंतर त्या ॲपमधून सुद्धा अपलोड करावा लागतो. मग तो आपल्या गॅलरीत येतो आणि त्या गॅलरीतून नंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करावा लागतो. ह्या प्रोसेसमध्ये खूप टाईमपास होतो, कारण की कधी कधी नेटला रेंज नसती आणि एका व्हिडिओला पंधरा पंधरा वीस वीस मिनटंसुद्धा अपलोडिंगला लागतात. कधी कधी पाच दहा मिनटातसुद्धा होतो. आणि त्यानंतर फक्त अपलोड झाल्यानंतर पण तेवढंच नसतं, तर त्याला डिस्क्रिप्शन द्यावं लागतं, टॅग द्यावं लागतो, टायटल द्यावं लागतं, थंबनेल द्यावं लागतं. भरपूर काही प्रोसेस असतात, त्याच्यातून तो जातो आणि मग तुमच्यापर्यंत येतो. आणि हे सगळं करताना एकखटी माझ्याकडून होतच नाही, थांबून थांबून होतो, कारण की तो मोबाईल माझ्या हातात राहतच नाही. माझा लहान मुलगा माझ्याजवळ आला की मोबाईल खाली ठेवावा लागतो आणि त्याच्यासंग खेळावं लागतं, नाहीतर त्याला फिरायला घेऊन जावं लागतं, काही ना काही करावं लागतं. त्यामुळं खूप खूप उशीर होतो. तर थोड्या दिवस समजून घ्या, नंतर काय रोज पहाटेच जातील, त्याला थोडं मोठं होऊ द्या. आणि हो, अजून सर्व वाचक मंडळींना माझी कळकळीची विनंती की तुम्ही तर चा चॅनल माझं सबस्क्राईब कराच, पण तुमच्या मित्रपरिवारांनाही आपली कथा शेअर करा, त्यांच्या मोबाईलमधून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्याकडे फक्त तीन महिने आहेत. या तीन महिन्यात आपल्याला हजार सबस्क्रायबर्स हवेत आणि माझ्या आत्ताशी साडेसहाशे झालेत. आता या तीन महिन्यात झालं तर ठीक, नाही तर चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आत्तापर्यंत मला ह्यातून एकही रुपया मिळाला नाही, कारण की चॅनल्स मॉनिटाईज नाही. रोज रात्री जागून मी स्टोरीज लिहिते आणि माझा नवरा म्हणतो, अगं तू रात्री रोज जागती आणि हे काय करती? मी म्हटलं, अहो काय करू, डोक्यात आहे ते कुठेतरी लिहून ठेवते, कधीतरी चॅनल मॉनिटाईज होईल, कधीतरी पैसे मिळतील मला, म्हणून मी हे सगळं करते. तर तीनच महिने लक्षात ठेवा, तीन महिने आणि हजार सबस्क्रायबर पाहिजे. आता कसे करायचे ते मी पण बघते आणि तुम्ही पण बघा. <laughs> धन्यवाद.